वरती हे बघ, वीस वर्ष बापाने तुला अन्न घातलंय बघ, वीस वर्ष. हे बघ, वीस वर्ष बापाने तुला अन्न घातलंय ना, वीस वर्ष बापाने तुला अन्न घातलंय. पळून जाण्याच्या अगोदर दोन दिवस फक्त बापाला सांग, तेवढा उपकार कर बघ पोरी. बापाला सांग, पप्पा वीस वर्ष तुम्ही मला भरवलंय ना, हे हे मला तुम्हाला आज माझ्या हाताने भरवायचंय, तेवढा उपकार कर बघ, कारण तुला तुझं आयुष्य जगायचं आहे ना. कुठला नालायक कुत्रा तुझ्या आयुष्यात आलाय ना, तुला जायचं आहे ना बापाला सोडून, मग जाताना तेवढा बापावर उपकार कर बघ. बापाला सांग, पप्पा वीस वर्ष तुम्ही मला भरवलं, आज मला तुम्हाला भरवायचं आहे. बाप आनंदानं उड्या मारून माझी लेक शानी झाली, जा पोरी भूक लागली बघ, जा अन्नाचं ताट करून ये, ए जा ग स्वयंपाकघरामध्ये जा, बापाचं अन्नाचं ताट तयार कर, पण चोरून त्याच्यात विष घाल पोरी, तुझ्या बापाच्या अन्नामध्ये विष घाल पोरी, विषानं भरलेला तो घास तुझ्या बापाला चार पोरी. डोळ्या देखत ए डोळ्या देखत तुझा बाप मरू दे पोरी, समाज त्याला जाळू दे पोरी. ए डोळ्या देखत तुझा बाप मरू दे पोरी, समाज त्याला जाळू दे पोरी. तुझ्या डोळ्यानं एकदा तुझ्या बापाची राख बघ आणि मग सोडून जा पोरी, कारण तुझ्यानंतर तुझा बाप जगू नाही शकणार बघ पोरी. बापाची राख बघून जा, कारण तुला प्रेम झालंय ना ग. ए पोरीनो, या मातीची शपथ घेऊन आज इथून उठायचंय बघ. एक ही पोरगी खोट्या प्रेमासाठी आपल्या आई बापाला सोडून जाणार नाही. या मातीतली शपथ घ्यायची बघ आज. जीव गेला तरी बेहतर, जीव गेला तरी बेहतर, आपल्या बापाला मान खाली घालायला लावायची नाही बघ पोरी. आजपासून या गावातली एक ही पोर आपल्या बापाला सोडून कधीच जाणार नाही, एक ही पोरग कोणताच व्यसन करणार नाही, जीव गेला तरी बेहतर पोरांना. हा, कुठल्याच पोरगीचा हात धरून तिला रातोरात घेऊन जायचं नाही बाग, कारण ही माती बुद्धांची आहे, ही माती छत्रपतींची आहे, स्वामी विवेकानंदांची आहे. आणि त्यांना मर्द कधीच जन्माला येत नाही. पोरा तू मर्द आहेस, गावातली पोरगी म्हणजे तुझी जबाबदारी आहे, ती सुरक्षित कॉलेजला गेली पाहिजे, सुरक्षित गावात परत आली पाहिजे, याची जिम्मेदारी तुझ्या खांद्यावर आहे बघ, कारण तू एक मर्द आहेस, तू एक वाघ आहेस बघ पोरा. हा पोरी, बघ एका मिनिटामध्ये तुला दाखवतो बघ, एकाच मिनिटामध्ये, जास्त वेळ मी घेत नाही. हा, आणि एकाच मिनिटामध्ये मी सांगतो तेवढं करायचंय बघ. ए इथं बाप.